ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज पूर्व भाग प्रचंड दुष्काळाच्या छायेत, खटावला म्हैसाळ योजनेचं पाणी सुरू करण्याची मागणी. खटाव तालुका मिरज येथे यावर्षी दुष्काळजन्य परिस्थितीमुळे सध्या विहिरीने तळ गाठला असून बोरवेलसुद्धा 15 ते 30 मिनिटावर आलेले असून त्यामुळे प्रचंड पाणी पातळी खाली गेल्यामुळे पिण्याच्या पाण्याची व जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची सोय होत नसल्यामुळे म्हैसाळ योजनेचं पाणी लिंगनूर पोट कालवा सुरू करून सर्वप्रथम खटावकरांना पाणी सुरू करण्याची मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.
यावर्षी पावसाळ्यामध्ये अजिबात पाऊस पडला नसल्यामुळे शासनाला मिरज तालुका दुष्काळ जाहीर करावा लागला. मिरज तालुक्यातील मिरज पूर्व भाग प्रचंड दुष्काळाच्या छायेत आहे. तसेच या भागामध्ये मोठ्या प्रमाणात द्राक्ष बागेतील द्राक्षे सध्या पिकत आहेत. गोडी निर्माण होण्यासाठी थोडीफार पाणी देणं आवश्यक असताना पाणी मिळत नसल्यामुळे अनेक बागायतदारांना मोठ्या प्रमाणात पाण्यासाठी झटावे लागत आहे. खटावमध्ये लिंगनूर पोट कालव्यामार्फत टप्पा क्रमांक 5 मधून पाणीपुरवठा केला जातो. या पोट कालव्यामध्ये पाणी सुरू केल्यानंतर जवळपास 20 तासानंतर खटाव हद्दीत पाणी पोहोचतं. लिंगनूर पोट कालव्याला सुमारे 23 ते 25 किलोमीटरच्या अंतरामध्ये अनेक ठिकाणी अनेक छोटे मोठे गेट आहेत. या कॅनॉलच्या शेवटच्या टोकात खटाव गाव येत असल्यामुळे पाणी पातळी शेवटच्या टप्प्यापर्यंत कमी कमी होत जाते. त्यामुळे या कॅनॉलला पाणी सुरू केल्यानंतर कॅनॉलच्या पाणी पातळीत वाढ करून पाणी सोडल्यास खटावकरांना पाण्याची तहान लवकर भागतो आणि दिलासा मिळतो. खटावकरांनी पाणी देत असताना लिंगनूर शाखा मुख्य अभियंता व उपअभियंता यांनी नियोजन करणं आवश्यक असल्याची चर्चा गावामध्ये सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, खटाव.